मिळालेली मतं अखंड देशामध्ये ज्या विविध राज्यांच्या निवडणुका झाल्या, ज्या ज्या भागामध्ये निवडणुका झाल्या, या सगळ्या भागामध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या आघाडीला, नुसता भारतीय जनता पक्ष नव्हे, भारतीय जनता पक्ष त्याच्या नेतृत्वाखाली असलेला एनडीए, जशा इंडिया आघाडीमध्ये अनेक पक्ष आहेत तसे एनडीए मध्ये सुद्धा 17-18 पक्ष आहेत. पण या 17-18 पक्षांची पकड असलेल्या या एनडीएच्या नेतृत्व करणाऱ्या भाजपला, एनडीएला या देशात मिळालेली मतं ही फक्त 41% आहेत. चुकत असेल तर माझ्या पत्रकारांना विनंती आहे, मला दुरुस्त करा. ही मतं फक्त 41% आहेत. याचा अर्थ 59% मतं ही भारतीय जनता पक्ष आणि एनडीएच्या विरोधात आहेत. आहेत ना 59%, पण ती वाटलेली आहेत, विभागली गेलेली आहेत, विखुरली गेलेली आहेत. इंडिया आघाडी म्हणून त्या 59% एक करण्याचं काम इंडिया आघाडी करते. आणि मला पूर्ण विश्वास आहे की Maharashtra मध्ये हा 59% ही इंडिया आघाडी एकरूप झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या दिवशी 59% मतं एकत्र येतील, भाजप आणि एनडीए ही नेस्तनाबूत झाल्याशिवाय राहणार नाही, Maharashtra तून नेस्तनाबूत होईल. उपस्थित माझे सहकारी संजय कदम, बाळ राऊळ, स्नेहल जगताप, नाना जगताप, अनिल नवगणे, सुधीर ढाणे, शेका पक्षाचे वैभव चांदे.
30 वर्ष या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं, त्या गीते साहेबांना पुन्हा लोकसभेत पाठवण्यासाठी आपल्याला 7 तारखेला मतदान करायचं. देशातली परिस्थिती जितकी विदारक आहे त्याच्यापेक्षाही गंभीर परिस्थिती त्या ठिकाणी Maharashtra त झालेली आहे.